नाशिक लोकसभा दोन हजार चोवीससाठी वीस मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. यावेळी सिन्नर तालुक्यातील गुळवंच येथे ऐंशी टक्के मतदान झाले. या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी आव्हाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे नाशिक लोकसभा संघटक सोमनाथजी भिसे तसेच इतर मान्यवरांनी गुळवंच गावात जाऊन या सर्व मतदारांचे आभार मानले. यावेळी गुळवंच गावचे सरपंच भाऊसाहेब शिरसाट, शांताराम सांगळे, संतोष कांगणे, भगवान सानप, भाऊसाहेब ताडगे, दौलत गोसावी, एकनाथ देवकर, उत्तम सानप, भगवान कांगणे, धनंजय काकड, नीता सानप, अनिल सानप, पोपटराव सानप, सोसायटी चेअरमन सुखदेव सांगळे, रतन सानप, समाधान कांबळे, अर्जुन बाबूराव सानप, नामदेव रामनाथ सानप, रतन सानप, मल्हारी कांगणे, भगवान कांगणे, शिवाजी कांगणे, भारत ताडगे, शरद सानप हे उपस्थित होते. नाशिक लोकसभेसाठी ग्रामीण भागातून सर्वाधिक मतदान झालं. यामध्ये गुळवंच गावातून ऐंशी टक्के मतदान झाल्याने गुळवंच ग्रामस्थांचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात आले.
त्यांचं सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन. असंच त्यांचं कार्य या मतदानाच्या लोकसभेच्या धामधूममध्ये खरोखरच सकाळपासून सगळ्यांनी जी मेहनत घेतली, म्हणजे लहान मुलांपासून तर मोठ्या माणसापर्यंत, लहान लहान पोरांना ते राजाभाऊच म्हणायचे मामा, अशी परिस्थिती सगळ्यांनी मेहनत घेऊन प्रत्येकाला कोणाला सांगायची एवढी गरज पडली नाही. आणि मी तर म्हणतो, मला जसं आठवतंय जरा देशमुख सरांपासून मामा पहिल्या टाइम आहे का सगळ्याला कोणाला न आणता गाड्या आम्ही पाच सहा गाड्या सांगून त्याच्याच उभ्या सकाळपासून कोणाला पाठवायची गरज नाही पडली. प्रत्येकाने आपल्या आपल्या वाहनात येऊन राजाभाऊसाठी प्रत्येकाने त्यांचं जे हक्काचं मतदान आहे ते त्यांनी बजावलं. खरंच गावाचे मी राजाभाऊच्या वतीने आणि मामाच्या वतीने आभार मानतो. आणि मामांनी बी ज्या पहिल्यापासून, मामा बी आपले जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादीचे, मामांनी पहिल्यापासून जे तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जे रान उठवलं आणि खरोखरच त्याचा फायदा खूप मोठा आहे महाविकास आघाडीला झाला. आणि इथून पुढे अशाच प्रकारे महाविकास आघाडीला यश येत राहू एवढीच विनंती करतो. आणि सर्वांनी जी मेहनत घेतली त्यांचे परत एकदा आभार मानतो आणि थांबतो. याच्यानंतर मामा बोलतो.
आभार, अहो शेवटला आभार, आभार मान, आभार मान.
उपस्थित गुळवंचमधील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्या गुळवंचमध्ये आपल्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय कोंडाजी मामा आव्हाड या ठिकाणी आले. तसेच आपले कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती भुसे साहेब हे या ठिकाणी आले. आणि या ठिकाणी आपण सर्वांनी बघितलं, ज्यावेळेस राजा भाऊला आपल्याला उमेदवारी भेटली तेव्हापासून आपल्या गावातील पूर्ण सगळेच कार्यकर्ते असे तन मन धनाने सगळं ताकदीने बी लागले. आणि या निवडणुकीच्या काळात सर्वच कार्यकर्ते उन्हात तानात रात्रीचा प्रचार भाऊंचा केला. मी सरपंच आपल्या गुळवंच ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि ही असाच एकोपा आपला कायम ठेवावा. आणि या राजकारणाच्या वेळेस जर समजा माझ्याकडून कोणाला काही मन दुखावलं गेलं असेल किंवा आपल्या कार्यकर्ते व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा असं एखाद्याचं काही मन दुखावलं गेलं असेल, ते आजपर्यंत आज इथंच सोडा आणि परत आपण सगळे आनंदाने एकोप्याने राहा, हीच मी आपल्याला या निवड या निवडणुकीवतीने सांगतो आणि थांबतो.
सत्तावीस सत्तेचाळीस झालं.
यानंतर साहेब बोल.
यावर्षी.
सर्व माझ्या वडीलधाऱ्या बंधू आणि भगिनी, आज खरोखर खूप आनंद होतोय की आज मतदान सं सहा वाजता संपलंय आणि आम्ही अनेक गावामध्ये सकाळपासून फिरतोय. जे काही वातावरण आहे ते आपण बघितलंय, ह्या गावात तुम्ही बघितलं असेल.
Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, सिन्नर.